नमस्कार, आज आपण आलेलो आहे तुर्काबाद हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो छत्रपती संभाजीनगर तालुका व छत्रपती संभाजीनगर जिल्हा येथे.
आपण पुणे नगर छत्रपती संभाजीनगरला जात असताना वाळुंज MIDC आहे व त्याच्या अगोदर तुर्काबाद असा डाव्या हाताला फाटा आहे. त्या फाट्यापासून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर गेल्यानंतर आपणाला तुर्काबाद या गावामध्ये हा भुईकोट किल्ला पाहायला भेटतो. आतील भागाची आपण शूटिंग करू शकलो नाही, कारण आतील जे रहिवासी त्यांनी आपणाला त्या ठिकाणी आत येण्यास व गड पाहण्यास मज्जाव केला, त्यामुळे दाखवू शकलो नाही.
माझ्या मागं नाही पाहू शकत तुर्काबादचा किल्ला. माझ्या मागं दिसतोय का नाही काय माहीत, बघायचं तर बघा तुर्काबाद.
किल्ला छोटेखानी आहे व चार बाजूला चार बुरुज आहेत. थोडीफार पडझड झालेली आहे. आपण बाहेरून गड पाहू शकतो, पण आतून आपणाला पाहता नाही आला, त्याचे एक दुर्भाग्य बोलावे लागेल. हा असा मेन फाटा आहे आणि हा नगर छत्रपती संभाजीनगर रोड आहे व असा आपणाला या ठिकाणी फलक दाखवण्यात आलेले आहे. तुर्काबादची कमान आहे. या कमानीमधून आत गेल्यानंतर आपण सरळ जातो. या पाहू शकतोय, हा आहे संभाजीनगरचा रोड. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला जय ॲडव्हेंचर्स हा चॅनल.
कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल जय ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.